नमस्कार बालदोस्तांनो, आपल्या आजीच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आपल्याकडे येत्या बुधवारी, म्हणजे आजचा बुधवार आणि पुढचा बुधवार जो येतोय त्या बुधवारी देवशयनी आषाढी एकादशी आहे. ही आपली मोठी एकादशी म्हणतात. तर त्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने आज मी तुम्हाला एक पांडुरंगाची गोष्ट सांगते. पंढरपूरचा जो विठोबा आहे त्याची गोष्ट सांगते. तर आपल्याकडे एक पुंडलिक नावाचा भक्त होता. त्याच्या वडिलांचं नाव जानुदेव आणि आईचं नाव सावित्री. पुंडलिक हा आईवडिलांना उशिराने झालेला अपत्य आहे. त्यामुळे काय, एकुलता एक मूल आणि त्यात उशिरा झालेलं, मग ते जास्त लाडाकोडात वाढतं आणि बहुतांश असं होतं की मुलं वाया जातात. आणि तसाच पुंडलिक वाया गेलेला मुलगा होता. अति लाडाने तो बिघडलेला होता मुलगा. आईवडिलांना विचारायचा नाही, काय नाही, उद्धटपणे बोलायचा, त्यांचा उपमर्द करायचा. उपमर्द करणे म्हणजे अपमान करणे, इन्सल्ट करणे. आईवडिलांना वाटेल तसं बोलायचा, गावात नुसता गुंडारायचा, गावातल्या लोकांची पण कोणाची इज्जत ठेवायचा नाही, वाईट लोकांच्या संगतीत लागला होता. आईवडिलांची भरपूर संपत्ती होती, पण वाईट लोकांच्या संगतीत गेले की संपत्तीची वाट लागायला वेळ लागत नाही. त्याप्रमाणे त्यांनीही आपली संपत्तीची वाट लावून टाकली होती. असा तो पुंडलिक होता. तर पूर्वीच्या लोकांचा एक समज होता की मुलाचं लग्न केलं की मुलगा सुधारतो, असा पूर्वीच्या लोकांचा समज होता. आणि त्या समजुतीप्रमाणे त्या लोकांनी आपल्या मुलाचं एका सुंदर मुलीशी लग्न करून दिलं. आईवडिलांनी छान सुशील सुंदर अगदी आखीव रेखीव अशी मुलगी बघितली आणि त्याचं लग्न केलं. त्यांना वाटलं मुलगा आपला लग्न केलं की सुधारेल, पण झालं उलटंच. तो आपली एवढी सुंदर बायको बघून तो आणि बायकोच्याच आहारी गेला आणि आईवडिलांना बायको आणि मुलगा असं मिळून दोघे मिळून छळायला लागले. त्या आईवडिलांना नको नको केलं अगदी. आता काय करणार, शेवटी आईवडील कंटाळले त्याला आणि ते दोघे जण काशीला यात्रेला निघून गेले आईवडील. आणि हे दोघं नवरा बायको इथे राहिले होते. तर एक दिवस असाच बाहेर काहीतरी आवाज आला, गडबड आला, म्हणून पुंडलिकाने बाहेर येऊन बघितलं काय चाललंय. तर बरीच लोकं यात्रेला चालली होती काशीला. तेव्हा लोकं जायचे काशीला, पण तेव्हा काय आतासारखी बस, रेल्वे किंवा विमान अशी सेवा नव्हती. त्यावेळेला लोकं चालत चालतच काशीला जायचे. तर ह्याच्या मनात आलं की आपणही जावं आणि तोही निघाला बायकोसकट काशीला जायला. तर मजल दर मजल करत करत ते चालले होते. तर जात असताना काय झालं, त्याला मध्येच आपले आईवडील दिसले. आता ते म्हातारे आईवडील, ते किती फास्ट चालणार ना, त्याच्यामुळे त्यांना पुंडलिकाला आणि त्याच्या बायकोला ते दिसले, पण त्यांनी आईवडिलांकडे लक्षच दिलं नाही आणि तसेच सरळ पुढे निघत गेले. पुढे गेले पण झालं असं, ज्या यात्रेकरूंबरोबर हा पुंडलिक गेला होता त्या यात्रेकरूंची आणि पुंडलिकाची चुकामुक झाली.
ते कुठे गेले ह्याला कळलंच नाही आणि हा भलतीकडे राहिला. ह्याला काशीची वाट माहिती नाही. मग आता काय करणार? काळोख झाला, रात्र झाली, बायको बरोबर आहे. मग तो आजूबाजूला बघतो, इथे काय कुठे एक रात्र मुक्काम करायला कुठे काही सहारा मिळतोय का? तर तिथे त्याला एक आश्रम दिसतो, मठ दिसतो. तर तो तिथे जातो, त्या आश्रमात विचारपूस करतो. तर तो कुक्कुट ऋषींचा आश्रम असतो. तर त्या ऋषींना तो विचारतो की तुम्हाला ह्याचा काशीचा मार्ग माहिती आहे का? तर ते म्हणतात नाही, मला काय काशीचा रस्ता माहिती नाही, मी कधी काशीला गेलोच नाही. असं म्हणतात. हा मुळातच उद्धट मुलगा, तो त्या ऋषींना पण हसतो कुत्सितपणे, काय ऋषी आणि काशीचा रस्ता माहिती नाही. बघा, म्हणजे त्याला तिथे सहारा हवा असतो, ज्यांच्याकडे सहारा घ्यायचा त्यांना पण तो असा बोलतो आणि हसतो. पण ते ऋषी खरंच महान असतात, ते त्याच्याकडे लक्ष देत नाहीत, ते त्याला तरी पण राहायला आसरा देतात. ते म्हणतात राहा तुम्ही इथे, रात्रीची एक रात्र काढा. तर तो त्या रात्री त्या ऋषींच्या आश्रमात राहतो. पण होतं असं, हे दोघेजण झोपतात, तर त्यावेळेला मध्यरात्री म्हणजे आपल्याकडे असं बोलतात बघा, सूर्योदयापूर्वी उठायचं, त्याला अमृतवेला म्हणतात. तर त्याच्या अगोदर आणि म्हणजे 12च्या नंतर अशा त्या वेळात त्याला तिथे काहीतरी त्या आश्रमात त्या मठात खुडबुड खुडबुड जाणवते, त्याला जाग येते. म्हणून तो डोळे किलकिले करून बघत असतो, काय झालं, कोण आलं काय. तर बघतो तर त्या आश्रमात 3 बायका येतात, एंट्री करतात. आणि त्या बायकांनी त्या जी एंट्री केलेली असते त्या 3 बायका असतात, त्या एवढ्या कुरूप एवढ्या कुरूप असतात ना की त्याला अगदी कसं तरी होतं त्या बायकांना, बापरे या बायका केवढ्या कुरूप आहेत, अगली असतात दिसायला. त्या बायका येतात, तो आश्रम सगळा झाडतात बिडतात, साफसूफ करतात. त्यांनी बरोबर ते काय त्यावेळेला शेणाचं सारवण वगैरे करतात, तर ते आणलेलं असतं ते करतात. आणि ते जसं जसं त्या बायका करतात तशा तशा त्या बायकांना आपोआप सुंदर व्हायला लागतात. आपल्याकडे कसं आपण ब्युटी पार्लरला जाऊन सुंदर होऊन येतो, तसं त्यांचं पण ते रूप आपोआप पालटत जातं. आणि त्या आता जाणार, त्या ऋषींना नमस्कार करतात आणि त्या निघतात. त्या ह्याला समजत नाही असं कसं, ह्या बायका आल्या तेव्हा कुरूप होत्या आणि आता जातायत तर ह्या सुंदर कशा होऊन जात आहेत. म्हणून तो उठतो आणि त्या बायकांना थांबवतो, त्या स्त्रियांना थांबवतो आणि विचारतो, तुम्ही कोण आहात आणि तुम्ही इथे आलात तेव्हा कुरूप होतात, आता जाताय तर सुंदर आहेत, हे झाडलोटके कोण आहात? असं म्हटल्यानंतर त्या बायका जरा त्याच्याकडे अशा तुच्छतेने वगैरे बघतात आणि म्हणतात, त्याच्यातली एक बाई पुढे येते आणि म्हणते की मी गंगा, ही यमुना आणि ही सरस्वती, त्या तिघीजणी, आम्ही तिघीही नद्या आहोत. तर हा बघतच बसतो त्यांच्याकडे, नद्या आहोत तर हा म्हणे, आणि तुमच्यासारखे पापी लोक आमच्या नद्यांमध्ये आंघोळी करतात, त्यामुळे तुमचं पाप आम्हाला लागतं आणि म्हणून आम्ही अशा कुरूप होतो.
आता एकाने टाकलं तर कुणीतरी घेणारच ना. तर ह्या आपण जी जातो बोलतो ना गंगा स्नान करायचं असतं वगैरे, म्हणजे आपली पापं धुवून जातात, तर खरंच पापं धुवून जातात, पण ती पापं गंगेत, यमुनेत, सरस्वतीत मिसळतात ना, त्याच्यामुळे त्यांना ते पाप लागतं आणि त्या नद्या कुरूप होतात. तर तशा त्या म्हणे आम्ही कुरूप झालेलो आहोत. मग म्हणे आमचं पाप कसं जाणार? तर आमचं पाप जाण्यासाठी आम्ही इथे येऊन या ऋषींची सेवा करतो. हे फार पुण्यवान ऋषी आहेत, फार थोर आहेत. तर ह्याला अजूनच आश्चर्य वाटतं, असं कसं, ह्या ऋषींना तर काशीचा रस्तासुद्धा माहीत नाही, कुठच्या क्षेत्राला गेले नाही, धर्मक्षेत्र बघितले नाही, देवळात गेले नाही, आणि हे ऋषी महान कसे? तेव्हा त्या स्त्रिया त्याला सांगतात की पुण्य कमवण्यासाठी प्रत्येक वेळेला धर्मक्षेत्री जायला पाहिजे किंवा नदीवर जाऊन स्नानच करायला पाहिजे असं काही नाही. आपल्या आईवडिलांचा मान सन्मान राखायचा, त्यांची सेवा करायची, समाजात नीट वागायचं, हा सुद्धा पुण्याचाच मार्ग आहे. पण हे तुम्ही असे पापी लोक, तू तर आईवडिलांवर हात पण उचललेला आहेस, तर तुमच्यासारखी पापी लोकं आहेत ती येऊन आमच्या नद्यांच्या पाण्यामध्ये आंघोळ करतात, तर आम्ही कुरूप होऊ नाही तर काय होऊ? आणि त्या अगदी तुच्छतेने त्याच्याकडे बघतात. तर त्याला एकदम तो हादरतो की अरे काय केलं हे आपण, म्हणजे आपल्या आईवडिलांची सेवा केली तर आपल्याला धर्मक्षेत्रीसुद्धा जायची जर गरज नाही, तर आपण भले सेवा नाही पण निदान आईवडिलांशी नीट तर बोलायला हवं होतं. ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला, ज्यांनी आपल्याला चालायला शिकवलं, आपल्यासाठी सगळं पैसा पणाला लावला, त्यांच्याशी आपण नीट गोड शब्दात बोलायला तर हवं होतं. असं ऐकल्यावर मग ते त्याच्या मनात येतं आणि त्याचा तो अंतर्बाह्य बदलतो अगदी, की नाही नाही आपलं चुकलं, त्याला पश्चात्ताप होतो. आणि दुसऱ्या दिवशी तो काशीला न जाता तो त्याच्या पत्नीला घेऊन परत आपल्या घरी यायला लागतो. तर घरी येताना त्याला रस्त्यात दिसतातच आपले म्हातारे आई वडील. मग तो तिकडनं बैलगाडी करतो. तेव्हा बैलगाडीचंच साधन होतं ना, कारण आईवडिलांना चालवेल कसं, म्हातारे झाले होते ते. आणि मग त्यांना तो बैलगाडीत बसवतो आणि घरी घेऊन येतो. आणि मग घरी आल्यानंतर तो आईवडिलांची खूप सेवा करतो, खूप सेवा करतो. त्याला अगदी पश्चात्ताप झालेला असतो ना आपण आईवडिलांना दिलेल्या त्रासाचा. आणि त्याचं पुण्य एवढं एवढं होतं की द्वारकेला असलेल्या आपल्या कृष्णाला तिथे त्याला ह्या भक्त पुंडलिकाची आठवण येते. आईवडिलांची सेवा करणं म्हणजे देवाची सेवा करणं. तर तो आपला पांडुरंग, कृष्ण म्हणजेच विष्णूचा अवतार आहे, विष्णू म्हणजेच कृष्णाचा अवतार आहे आणि तोच पांडुरंगाचा आज अवतार आहे. तर कृष्ण तिकडनं द्वारकेहून इथे पंढरीला येतो पुंडलिकाला भेटायला. तर त्यावेळेला पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत असतो, त्यांचे पाय दाबत असतो, आईवडिलांना झोप लागावी म्हणून. तर हा भगवान श्रीकृष्ण तिथे येतात आणि हाक मारतात, पुंडलिका आम्ही आलोय. त्याला कळतं, कारण देवच प्रत्यक्ष आल्यानंतर त्याच्या अंगातून अशा प्रभा येतात ना, बाहेर तेज बाहेर येतं. ते तेज बघून त्याला समजतं की देव आलाय. त्याची पाठ होती, आता देव आलाय, देवाचं स्वागत तर करायला पाहिजे, देवाचं स्वागत करायला पाहिजे, पण आई वडिलांच्या सेवेत सुद्धा खंड नको पडायला. म्हणून तो म्हणतो, हा देवा, आणि त्याला मी तुझा welcome कसं करू, तुझं स्वागत कसं करू, मी आईची सेवा करतोय, वडिलांची सेवा करतोय, थांब जरा, असं म्हणून तो बघतो. तर देवाला बसायला द्यायला त्याच्याकडे काहीच नसतं तेव्हा. तर तिथे एक वीट पडलेली असते, तर तो ती वीट घेतो आणि ती भगवंताकडे भिरकावतो. म्हणतो, मी येतो जरा, आई वडिलांची सेवा झाल्यावर येतो, तू जरा ह्या विटेवर उभा राहा. तो रिक्वेस्ट करतो देवाला आणि देव ते विटेवर असा कमरेवर हात ठेवून त्याची वाट बघत उभा राहतो. आईवडिलांची सेवा झाल्यानंतर तो तिथे येतो आणि त्याची क्षमा मागतो, देवा मी तुला वेळेवर तुझं स्वागत नाही करू शकलो, मला माफ कर, मी आईवडिलांची सेवा करत होतो. तर तेव्हा देव म्हणतो, अरे मी तुझी परीक्षाच बघायला आलो होतो की तू काय करतोस ते, पण तू तुझ्या परीक्षेत पास झालास, उत्तीर्ण झालास, तुला काय पाहिजे ते सांग. पण त्यांनी प्रपंचातलं किंवा ऐहिकातलं काहीही मागितलं नाही. हा जर पूर्वीचा असता पुंडलिक तर त्यांनी काहीतरी मागितलं असतं, मला पैसा दे, धन दे. पण आता तो अंतर्बाह्य बदलला होता. त्यांनी सांगितलं, नाही मला काही नको आता, तुझं दर्शन झालं, अजून काय पाहिजे, हां, तर तू असाच इथे तुझ्या भक्तांसाठी उभा राहा. म्हणून तो आपला पंढरीचा पांडुरंग उभा विटेवरी विटेवरी 28 युग उभा आहे म्हणतात ना, तर तो अजून आपल्या भक्तांची वाट बघत तसाच तिथे उभा आहे कमरेवर हात ठेवून. तर आता आषाढी एकादशीला आपण जाऊया आणि त्याचं दर्शन घेऊया. ही आषाढी एकादशी फार मोठी आहे, त्याला देवशयनी आषाढी एकादशी असंही म्हणतात. तर बाळांनो, आजची ही गोष्ट कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या गोष्टीपर्यंत जय श्रीराम.